नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
wardha पोलिसांची मोठी कारवाई, 9 साखळी चोऱ्यांचा उलगडा, 6 लाखाहून अधिक मुद्देमाल जप्त. वर्धा, नागपूर, अकोला, संभाजीनगर आणि जालना येथे मोटारसायकलवरून साखळी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना वर्धा पोलिसांनी अखेर अटक केली आहे. या कारवाईमध्ये तब्बल 9 साखळी चोरींचे गुन्हे उघड झाले असून 6,22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वर्धा शहरात वाढती साखळी चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक 22 एप्रिल रोजी पोलीस स्टेशन आष्टी हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की 2 इसम चोरीचे सोने घेऊन अंतोराकडे जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर मोशी फाट्याजवळ नाकाबंदी करून वैभव नारायण अटोळे वयवर्ष 25 आणि रोहन मोहनराव हुणकर वयवर्ष 22 या दोघांना अटक करण्यात आली आहे. सखोल चौकशीत दोघांनी मिळून जालना येथून मोटरसायकल चोरी केल्याची आणि त्याच गाडीवरून वर्धा, नागपूर, अकोला, संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात साखळी चोरी केल्याची कबुली दिली आहे. यामध्ये वर्धा जिल्ह्यातील 3, नागपूर, अकोला, संभाजीनगर प्रत्येकी 2 आणि जालना येथे 1 अशा एकूण 9 गुन्ह्यांचा समावेश आहे. तपासात आणखीन एक आरोपी राहुल रमेशराव वानखेडे वयवर्ष 33 याचंही नाव समोर आलं असून त्याने चोरीचे दागिने विल्हेवाट लावून आरोपींना पैसे दिल्याची माहिती मिळाली आहे. आरोपींना रामनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. अधिक गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या आणि त्यांच्या पथकानं केली आहे. या पथकात पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार शेखर डोंगरे, प्रकाश लसुंदे, सचिन इंगोले, प्रमोद पिसे, रामकिसन इप्पर, विकास मुंडे, सुंगम चौधरी, अरविंद इंगोले, शुभम राऊत, राहुल अधवाल, दिनेश बोरकर, अंकित जिभे, गोविंद मुंडे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.